मित्रांनो नमस्कार. तुम्हाला शहरामध्ये ही अशी द्राक्षांसारखी घड असलेली, फुलांची माळ असलेली झाडं तुम्हाला रस्त्याच्या कडेला दिसत असतील. तुम्हाला माहिती का ही झाडं कुठली आहेत? हे आहे कॅशिया फिस्टुला किंवा ज्याला आपण अमलताश म्हणतो हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये बहवा म्हणतो. ऑर्नामेंटल किंवा सुशोभीकरणासाठी जी झाडं रस्त्याच्या कडेला लावली जातात त्याच्यातलं हे एक झाड आहे आणि अत्यंत आयुर्वेदिक आणि बहुगुणी झाड असं म्हणता येईल. ह्याबाबतचा एक डिटेल व्हिडिओ देखील केला आहे, तो ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये असेल. पण थोडक्यात सांगायचं झालं तर ह्याच्या ज्या ह्या काळ्या शेंगा दिसत ह्या आता पूर्ण परिपक्व झालेल्या असतील किंवा होतील काही दिवसांमध्ये. ह्याच्यामध्ये याच्या बिया असतात, थोड्याशा टणक असतात आणि ह्या ज्या शेंगा आहेत हे जंगलांमध्ये जनावरं रेचक म्हणजे पोट साफ करण्यासाठी जेव्हा कधी ह्यांचं पोट दुखतं तेव्हा ह्याच्यामध्ये चिकट डिंकासारखा भाग असतो, ते ते जनावरं खातात आणि त्यांचं पोट साफ करून घेतात जेव्हा त्यांच्या पोटामध्ये इन्फेक्शन किंवा अशा काही गोष्टी होतात. त्याचबरोबर ह्या फुलांचा जो वापर आहे तो नैसर्गिक रंग तयार करण्यासाठी होतो. हिरवं आणि पिवळं असं असलेलं हे अत्यंत सुंदर कॉम्बिनेशन असलेलं हे झाड आहे. बघता क्षणी मनमोह करतं. अनेक लोक विदेशी झाडांच्या प्रेमात पडतात, पण आमच्या स्थानिक झाडांचं देखील महत्त्व वाढवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. जर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.